तर मित्रांनो, बिग बॉस मराठीतून एक महत्त्वाचे एविक्शन झालेले आहे, ते म्हणजेच Paddy दादा यांचे. या एविक्शननंतर बाहेर येऊन Paddy दादांचा एविक्शन इंटरव्ह्यू घेण्यात आला. तर यामध्ये मीडियाने खूप काही प्रश्न Paddy दादांना विचारले. यात पहिला प्रश्न म्हणजेच, तुम्ही हे सांगा Paddy, तुमची सूरजची घरात बॉन्डिंग कशी होती? यावर Paddy म्हणतात, आमची दोघांची बॉन्डिंग खरंच खूप भारी होती आणि मी बाहेर येऊन बघत आहेच की प्रेक्षकसुद्धा सूरज आणि माझ्यामधील बॉन्डिंगला खूप पसंत करत आहेत. सूरज घरातसुद्धा सगळ्यांचा फेवरेट कंटेस्टंट आहे. मी बाहेरसुद्धा सूरजला सपोर्ट करणार. मी नेहमीच एक मोठा भाऊप्रमाणे त्याच्या पाठीशी उभा राहणार. तर यापुढे Paddy दादा असंही म्हणाले की मी बाहेर येऊन बघितले की प्रेक्षक सूरज आणि मला इतका सपोर्ट करत आहेत, हे बघून फार आनंद झाला. यानंतर मीडियाने प्रश्न उपस्थित केला की तुम्हाला काय वाटते, तुमचे जे एविक्शन झाले ते फेअर आहे की अनफेअर आहे? यावर Paddy दादा म्हणाले की ते तर प्रेक्षकांच्या मनावर होते, मी त्यात काय बोलणार. मात्र माझं स्वप्न होतं की मी Bigboss Marathi top फायमध्ये जाईन. मात्र मला काही एवढं पण गम नाही आहे, कारण माझी जी टीम आहे ना, सूरज, अंकिता, धनंजय पवार, अभिजित हे सगळे टॉप फायमध्ये जाणार याची मला सुद्धा गॅरंटी आहे. यानंतर Paddy दादा असंही म्हणाले की सूरजला ज्या प्रकारे प्रेक्षकांचा सपोर्ट मिळत आहे त्याप्रमाणे असे वाटते की तो ट्रॉफी जिंकणार आहे. Paddy दादाचं सूरजवरचं प्रेम या गोष्टीतून देखील बघायला मिळाले जेव्हा बिग बॉसमधून एविक्शन झाल्यानंतर Paddy दादांना नि-, निलेश साबळे विचारतात की घरात कॉईन बॉक्समध्ये तुमचे एकूण पन्नास कॉईन आहेत, ते तुम्हाला कोणाला द्यायचे आहेत? यावर Paddy दादा म्हणतात की यानंतर माझ्या प्रत्येक गोष्टीचा नॉमिनी हा सूरज चव्हाणच होतो. याचप्रमाणे Paddy दादांनी असंही सांगितले की सूरज चव्हाण आणि Nikki Tamboli hundred percent top five म्हणजेच ग्रँड फिनालेपर्यंत जाणार, कारण या दोघांची एक वेगळीच पर्सनॅलिटी असून ते बिग बॉसच्या घरात स्ट्रेट फॉरवर्ड गेम खेळत आहेत.